सोलापूर येथे सध्या कांदा व उसाला भाव वाढवून देण्यात यावा असे आवाहन प्रभाकर भैया देशमुख आणि जनशक्ती संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. शेतकरी बांधव संजय पवार, शाखा अध्यक्ष आकाश खरात, बंटी वर्डे, गणेश डोंगरे, अभिजित चटके, लाडजी नदाफ आदी शेतकरी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या महाराष्ट्र राज्यातल्या व माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांसाठी आदरणीय राज्याचे नेते तथा कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता आली त्या टायमाला त्यांनी रेग्युलर कर्ज भरणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज सन्मान प्रोत्साहनपर 50,000 रुपये जाहीर केलेले आहेत. त्याच्यानंतर दादा एकनाथ शिंदे सरकार आलं, त्यात पुन्हा दादा दुसऱ्यांदा अर्थमंत्री झाले. पुन्हा आता तिसऱ्यांदा विधानसभेचं इलेक्शन लागलं 5 वर्षानंतर, परत अजितदादासाहेब अजून तिसऱ्यांदा अर्थमंत्री झालेत. हॅट्रिक केली अर्थमंत्री पदाची. आणि खरोखरच अजितदादासाहेब तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहात, परंतु दुःख वाटतं की ज्या योजनेमधून तुम्ही 50,000 रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना जाहीर केलेले आहेत, कर्जमाफीचा हे विषय चालू आहे, प्रोसेस चालू आहे, किती लाखापर्यंत कर्जमाफी करता आम्ही वाट बघतोय. सरसकट कर्जमाफी करतो म्हणून तुम्ही शब्द दिलाय, परंतु अद्याप तशा पद्धतीनं काय वाटचाल दिसत नाही. आणि या बाबतीत आणि कांदा अनुदान जे तुम्ही जाहीर केलेलं आहे 2 वर्षापूर्वी, ते अद्याप कष्टकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा नाही. 50-55 कोटी रुपये येणे आहेत. तर आत्ताच जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष DDR आदरणीय किरण गायकवाड साहेबांना भेटून मी 50,000 ज्यांचे रेग्युलर कर्जाचं प्रोत्साहनपर जाहीर केलेले मिळाले नाहीत त्यांची यादी घेतलेली आहे. यामुळे तातडीने येत्या 8 ते 15 दिवस वाट बघतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.